नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 6 कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज डिक्रीज केली आहे. आणि मित्रांनो, ज्या कंपन्याचे प्रमोटर्स आपले शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवतात त्या कंपन्याचा बिझनेस परफॉर्मन्स बघणे खूप गरजेचे असते. कारण मित्रांनो, प्रमोटर्स जेव्हा पण आपले शेअर गहाण ठेवत असतात ते मेनली दोन रिझनसाठी ठेवत असतात. पहिलं रिझन म्हणजे आपल्या पर्सनल युजेससाठी. ते काय करतात, शेअर प्लेज करून लोन घेतात आणि त्याचा यूज आपल्या पर्सनल युजेससाठी करतात. आणि मित्रांनो, दुसऱ्या प्रकारचे प्रमोटर्स असे की दुसऱ्या प्रकारचे promoters share प्लेज ठेवतात, लोन घेतात आणि त्याचा यूज आपल्या कंपनीचा बिझनेस वाढवण्यासाठी करतात. आणि मित्रांनो, म्हणूनच ज्या कंपन्याचे प्रमोटर्स आपल्या कंपनीचे शेअर गिरवी म्हणजे गहाण ठेवत असतात त्या कंपन्याचा बिझनेस बघणे खूप गरजेचे असते. तर चला आपला हा आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया GMR airports लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 66.24%, FISची होल्डिंग आहे 15.09%, DISची होल्डिंग आहे 4.13% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 14.55%. तर मित्रांनो, GMR airports लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी आपल्याच कंपनीमध्ये इन्क्रीज केली आहे 66.07%ने 66.24%. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज कमी केली आहे. आणि तुम्ही बघू शकता या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज 10%पेक्षाही जास्तीने कमी केली आहे, 29.46%ने 17.75%. चला आता बोलूया जिंदल स्टील अँड पॉवर लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 62.22%, FISची होल्डिंग आहे 9.59%, DISची होल्डिंग आहे 17.72% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 9.65%. तर मित्रांनो, जिंदल स्टील अँड पॉवर लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे 61.19%ने 62.22%. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज कमी केली आहे 12.77%ने 11.35%.
चला तर बोलूया लाउड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 63.44%, FISची होल्डिंग आहे 2.10%, DISची होल्डिंग आहे 1.93% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 32.49%. आणि मित्रांनो, लाउड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडच्या प्रमोटर्सने सुद्धा आपली प्लेज पर्सेंटेज कमी केली आहे. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी देखील डिक्रीज केली आहे 63.49%ने 63.44%. आणि या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज देखील डिक्रीज केली आहे 18.15%ने 16.81%. चला तर बोलूया अरबिंदो फार्मा लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 51.82%, FISची होल्डिंग आहे 15.33%, DISची होल्डिंग आहे 26.23% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 6.61%. तर मित्रांनो, अरबिंदो फार्मा लिमिटेड या कंपनीमध्ये यांच्या प्रमोटर्सची हिस्सेदारी आहे 51.82%, जी क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर अनचेंज आहे. आणि मित्रांनो, अरबिंदो फार्मा लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपल्याच कंपनीमध्ये आपली प्लेज पर्सेंटेज डिक्रीज केली आहे 17.83%ने 16.92%. चला आता बोलूया JSW steel लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 44.84%, FISची होल्डिंग आहे 25.78%, DISची होल्डिंग आहे 10.52% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 18.16%. तर मित्रांनो, JSW steel लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी आहे 44.84% आणि मित्रांनो, JSW steel लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी मार्जनली डिक्रीज केली आहे 44.85%ने 44.84%. आणि मित्रांनो, JSW steel लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेजसुद्धा डिक्रीज केली आहे 14.07%ने 13.3.
6%. चला आता बोलूया गोदरेज इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 69.65%, FISची होल्डिंग आहे 6.97%, DISची होल्डिंग आहे 2.49% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 20.89%. तर मित्रांनो, गोदरेज इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 69.65% आणि मित्रांनो, गोदरेज इंडस्ट्रीज लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी जबरदस्तपणे इन्क्रीज केली आहे 65.73%ने 69.65%. आणि मित्रांनो, गोदरेज इंडस्ट्रीज लिमिटेडच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेजसुद्धा डिक्रीज केली आहे 5.74%ने 5.42%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 6 कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने आपली प्लेज पर्सेंटेज डिक्रीज केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.